हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आणि Pratiksha'sHomeमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर गौरी आव्हान झालं आहे आणि आज gauripoojan आहे. तर आज संध्याकाळी 6:30 वाजलेत, आरतीची वेळ झाली आहे. आम्ही सर्वांनी आरतीची तयारी करून घेतली आहे आणि देवीला नैवेद्य दाखवलेला आहे. जेवणाचे ताट वाढले आहे आणि थोड्याच वेळात दिवे लावून आरतीला चालू करणार आहोत. तर छानशी रांगोळी काढली आहे, छान फुलांची सजावट केली आहे आणि छान देवापुढे दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. आरतीचं ताट तयार केलेलं आहे. तुम्ही कोणी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे डेली व्लॉग्स आणि नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुम्ही बघू शकता युगा खेळतीये. युगाने छानसा फ्रॉक घातलेला आहे आणि घरी काही पाहुणे आलेले आहेत गौरीपूजनासाठी. तर ते आमचे गणपती बाप्पा बघा इकडे साईडला बस आणि या माझ्या आत्या, त्यांची तयारी चालू आहे आरतीची वगैरे. जय कर ना युगा, जय कर ना. युगाची छान मज्जा चालू आहे, मटकतीये, ठुमकतीये, छान ड्रेस घातलाय. आणि हे आमचे घरचे मेंबर आहेत, नणंदबाई आहेत आणि जाऊ आहे माझी, तिची छोटीशी मुलगी एक आहे वृंदा.
जय जय बाप्पा कर, डोकं खाली कर.
असं ग, हात जोड ना असं.
आणि युगा बघा देवापुढे कशी पाया पडतीये.
पाया पडा. जय बाबा. हा बरं, आता वर कर डोकं. हा, हात जोड, हात जोड, असं हात जोड. हा, पडा.
युगा इकडे बघ.
इकडे बघ आता.
आम्ही असे ताटामध्ये अगोदर दिवे लावून घेतो आरती चालू होण्याच्या अगोदर. आणि आमच्याकडे 16 दिवे लावतात एका ताटामध्ये.
सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सामने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित हारा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, रुंझुनती नुपुरे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आता इकडे या. लवतवती
विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, त्रिभुवनी हरे वाहे जुळजुळा. स्वामी शंकरा आरती ओवाळू, भावारती ओवाळू, कर्पूर गौरा. जय देव जय देव. भोळा नेने विशाळा, सर्वांगी पार्वती फुलांच्या माळा.
तुम्ही म्हणत असाल माझ्या हातामध्ये हे लहान बाळ कोण आहे, तर मी सांगते, मागच्या वर्षी महालक्ष्मीच्या वेळेपासून माझे व्हिडिओ येणं बंद झाले होते. तर मला प्रेग्नन्सी होती आणि त्यामुळे मला थोडंसं बेड रेस्ट वगैरे सांगितलं होतं, त्यामुळे मी व्हिडिओज बंद केले होते. आणि मला दुसरी पण मुलगी झाली आहे, माझ्या घरी परत लक्ष्मी आलेली आहे. तर युगंधराची ही छोटी बहीण आहे.
उठली का तू बाळा? म्हण आदू, आदू उठली का? आदू झोपेतून उठली आता. आहा, दीदी काय करतीये? दीदी काय करतीये? दीदी गप्पा करते का बाळासोबत? दूध पिली का मन बरं? दूध पिली का? दूध पिली का आदू तू? मी दूध पिली म्हणा, मी उठली पण म्हणा.
दोघी बहिणींच्या गप्पा झाल्यात आणि आज गौरी विसर्जन आहे. तर आज बाया हळदी कुंकाला वगैरे येतात, एकमेकींकडे जातात, तर त्याची तयारी चालू आहे. त्यासाठी मी ताट तयार करून घेतले आणि युगाला वाटतं तिला घेऊन बसावं, गप्पा करावे तिच्याशी. बघा, आज ना गाठी घेण्यासाठी ताट तयार केलं आहे. तर त्या ताटामध्ये अशा प्रकारचे फुलं, पानं, खोबरं, पुन्हा लवंग वगैरे एवढं सगळं घेतलं आणि मग ते दोऱ्यात त्याच्या गाठी बांधून ते आपण देवीजवळ वाहत असतो. तर आपल्या घरी म्हणजे हळदी कुंकवाला बाया येतात आणि त्यांच्याकडून आपण ते करून घेत असतो. म्हणजे आमच्याकडे काय पद्धत आहे हे मी तुम्हाला दाखवते. युगा काही शांत बसत नव्हती, युगाचं आवरलं होतं. मग तेवढं थोड्या वेळासाठी तिला थोडा वेळ गाणं बघ बाई म्हटलो, कारण ती काहीच करू देत नव्हती, मला घेऊन बसा म्हणत होती.
धनसंपदा मागते.
लक्ष्मी काय मागते?
लेकरा बाळांचं आरोग्य मागते. लक्ष्मी काय मागते? नवऱ्याचं दीर्घ आयुष्य मागते. सासू सासऱ्यांचं आरोग्य मागते.
लक्ष्मी काय मागते?
सुखसंपदा मागते.
लक्ष्मी काय मागते?
गाडी.
लक्ष्मी गाडी बंगला मागते.
लक्ष्मी काय मागते?
लेकराला बुद्धी.
लेकरांना बुद्धी मागते.
समाधान.
समाधान मागते.
लक्ष्मी काय मागते?
शांती.
सुख शांती.
छान मागितलं.
अशा प्रकारे हळदीकुंकू झालं आणि संध्याकाळी गौरी विसर्जन करून घेतलं. तर कसा होता ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.